आहे ना, याचं नाव जरी सासवड असलं तरी हे सामान्य नाही. पूर्वी ब्रह्म याचे स्थान, येथे तप केले.
पूर्वी ब्रह्म याचे स्थान, येथे तप केले.
पूर्वी ब्रह्म याचे स्थान,
पूर्वी ब्रह्म याचे स्थान, येथे तप केले गहन.
महादेव येऊन आपण यासी प्रसन्न झाले, यासी प्रसन्न झाले, यासी प्रसन्न.
महादेव येऊन यासी प्रसन्न झाले, यासी प्रसन्न झाले, यासी प्रसन्न झाले.
पूर्वी ब्रह्मयाचे स्थान, येथे तप केले गहन. महादेव येऊन आपण यासी प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाचा जन्म झाला, त्याला कळलं आपण कशासाठी इथे जन्म घेतला. मग आकाश मार्गाने तप तप करायला मग ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली की हे झालं. या ठिकाणी ह्यांचे तप केले. या ठिकाणी तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेवाला जे ते ज्ञान प्राप्त झालं की इथं झालं. पूर्वी ब्रह्मयाचे स्थान, येथे तप केले, महादेव येऊन यासी प्रसन्न. अशा पद्धतीने हे जागा म्हणून इथूनच पुन्हा जे ते त्याला बोध केला, सगळी निर्मिती झाली. म्हणून संवत्सर वर्षारंभ तिथून झाला, सृष्टी तिथून निर्माण झाली, असं काही आहे झालेलं आहे. सात वड्या आहेत या ठिकाणी, म्हणजे सात वड्याचं सात वड मोठे मोठे जे आहेत ते. पुन्हा इथं जे असणारी करा नदी, इथंही महान भगवंत असा आधी बागित आहे. अशी हे असणारी ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली, इंद्राणी इथं तपश्चर्या केली. याला जायचे या ठिकाणी इंद्रकीळ पर्वत म्हणतात. त्या ठिकाणी जायचे याचा जर का विचार केला हा तर हे महान अनेक ऋषी इथं येऊन त्याने तपश्चर्या करून अनेक पद्धतीने व्रत दैवत करून जे साध्य साधन करून घेते ते स्थळ हे असं हे आहे. असा हा सगळा सासवडचा इतिहास म्हणून पुन्हा जे ते परमात्म्याने जे ते तिथी पक्की केली की मार्गशीर्षमध्ये असं त्यावेळेस भगवंताने गरुडाला हाक मारली आणि सांगितलं की सगळ्याला आमंत्रित करा. सगळ्याला आमंत्रित करा म्हणल्याबरोबर मग मग उड्डाण
केले मग उड्डाण केले गरुडे. आक्रमिले चंदे. आरुडले प्रचंडे. देव भक्त सकळीक, देव भक्त सकळीक, देव भक्त सकळीक, देव भक्त सकळीक. मग उड्डाण केले गरुडे. आक्रमिले चंदे. प्रचंडे देव भक्त सकळीक, आरुडले चंदे देव भक्त सकळीक.
मग उड्डाण केले
गरुडे.
गरुड महाराजांनी जे आहे ते एकदम जे ते आपल्या ठिकाणी मग उड्डाण केले गरुडे, गगन आक्रमिले चंडे, वरी आरुडले प्रचंडे देव सगळ्यांना आमंत्रण देण्याकरता गरुडावरती जे ते आरूढ होऊन सगळ्या देवाला आमंत्रण दिल्यानंतर ज्ञानदेवावरी सोपान झाला. तैसाची निवृत्तीची उदय समाधी देईल. पक्षाचे नि फडतारे राम टाकिले समुद्रे, गिरीसरे पठारे शिखरी करून ते दिनी समारंभ केला. महाभक्ता हरीची जय जयकार प्रवर्तला, विमाने दाटली आकाश. अशा पद्धतीने पहावयाचे कौतुक आले देव सकळीक, काय करील ब्रह्मांड नायक ते कौतुक आवलोक. त्या ठिकाणी पुंडलिक उतरला सवे संताचा मेळा, समाधी दक्षिण डोळा पाती देव सकळी, मग खनोनी भूमी अमृते शिंपिली देखा, महामंगळिक सुखा वेद घोषा, नामा म्हणे सुख संगती, वैष्णव हरिनाम गरजती, लक्ष्मी नारायण समाधी देती. ते जे आहे गरुडाने सगळ्याला आमंत्रित केले. सगळी देव, ब्रह्मदेव, इंद्रदेव, चंद्रदेव, जे कोणी जे आहे गणगंधर्व मुनिपुंगव स्तविती सोपा, सगळे इंद्र, चंद्र, गणगंधर्व, हा, आणि अशा पद्धतीने सगळ्या देवाला आमंत्रित केल्यानंतर सगळे देव आल्यानंतर त्या ठिकाणी मोठा पुंडलिकरायांनी पुंडलिक उतरला, सगळे संतांचा मेळा, समाधी लक्षण पाहती देव सकळी. सगळे देव जमा झाले. आता आता कौतुक बघूया.
जसं देवाच्या अवताराच्या वेळेला अयोध्येमध्ये अवताराचा पाहण्याकरता सगळे देव विमानापासून आले होते. होती समय कौशल्याची तव अयोध्येच्या चौपाटी विमाने दाटली आकाशी विभूत गेली शिल्प. तसं सोपान देवाकरता सगळे देव एकत्र आले. मग खनोनिया भूमिका या ठिकाणी जे आहे जिथं समाधी आता यांना जे आहे ते समाधी स्थान निवडलेलं आहे, ती भूमिका खणून काढली. तिथं एक प्रकारचं विवर तयार केलं, रत्न खचित जे आहे ते दिवे लावलेले, तिथं जे आहे ते रत्न खचित आसन तयार केलेलं आणि त्या ठिकाणी ते शुद्ध होण्याकरता वेद मंत्र जे आहे ते घोष केलेले आहे. मग खणोनी भूमिका अमृते शिंपिली देखा महामंगळिक सुखा वेद घोष त्याची करत असताना वेदयुक्त मंत्रयुक्त विधियुक्त अशा पद्धतीने त्याची समाधी जागा बनवलेला अशा याच्यामध्ये लक्ष्मी नारायण येऊन प्रत्यक्ष भगवान आईसाहेब लक्ष्मी सहित इथं आलेले. हा सोहळा करत असताना सर्व तीर्थोदक हरी सर्व नेमांगीकारी आपण होऊनी सहकारी समाधी देती सोपाना. मग प्रत्यक्ष सरिता गंगा गौतमी माता यमुना भागीरथी तत्वता आलिया सरस्वती. ज्यांचे सोपान देवाला पहिल्यांदा स्नान द्यायचे घालायचे. आता या ठिकाणी चौरंग ठेवलेला आहे आणि सोपान देवाला स्नान घालण्याचे ज्याची समाधी स्नानाचा आनंद ऐकून या तो देवाचा आता कशी सोहळा सुरू केलेले आहे आणि ते समाधी स्नानाचा जो आहे तो आनंद जो आहे तो आता करायचा आहे. हे बघून भगवान स्वतः त्या ठिकाणी असल्यामुळे त्या आनंद कसा आहे तो सोपान देवाकरता सगळ्या जे आहे ते तीर्थस्नानातले श्रेष्ठ असणारे तीर्थ त्या ठिकाणी मग प्रत्यक्ष सरिता गंगा गौतमी माता यमुना भागीरथी तत्वता आली या सरस्वती. ते उदकाच्या रूपाने आले नव्हते, प्रत्यक्ष सगुण रूपाने दिव्य स्वरूप धारण करून त्यांनी सोन्याचा कलश हातात घेऊन त्याच्याद्वारे ती तीर्थ स्नान सोपान देवाला घातले. मग प्रत्यक्ष सरिता गंगा गौतमी माता यमुना भागीरथी आलिया सरस्वती तत्वता सरस्वती ब्रह्मा इंद्र 33 कोटी नवहीनाथ
नवनाथ सवंगडी.
संत संकादिक गाडी, संत संकादिक गाडी,
हा ब्रह्मादिक इंद्र कोळी नवैनाथ सौंगडी संताधिकाची गाडी वेद घोष आरंभिले.
संत
तिथं वेद म्हणण्याकरता संताधिक होते, ब्रह्मदेव होते, हा त्याचप्रमाणे त्याचे अनेक देवता होत्या. हा ब्रह्मादिक एवढ्या लागलं नाही, आता ब्रह्मदेवासहित सनकादिक वेद मंत्र म्हणायला होते. म्हणजे वेद मंत्र म्हणणारे सुद्धा श्रेष्ठ होते. ढाब्यावर चपात्या खायचे मंत्र म्हणायचे असे नव्हते.
सनकादिक मंत्री झाले. सनकादिक जे आहे ते त्यांचा अधिकार फार मोठा असल्यामुळे त्यांनी वेदमंत्र मानावे असा अधिकार सोपान देवाला जो तो पाहिल्याबरोबर भगवंताचं जे आहे ते अंतःकरण भरून आला. निवृत्तीनाथाचं त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्याकरता दिव्य असणाऱ्या दिव्य सुमने देवांना माझी वर्षिताची निवृत्ती लागत असे चरणा रखमादेवी भगवाच्या दिव्य अंगाने, दिव्य स्वरूपाने, दिव्य असे स्वर्गातले पुष्प घेऊन आकाश मार्गाने सोपान देवावरती पुष्पवृष्टी करण्याकरता आले. ती निवृत्तीनाथाने पाहिल्याबरोबर भगवंताच्या चरणावरती, देवा काय हे काय पाहतो, ही सगळी तुझी कृपा आहे आमच्यावर, तुझी कृपा आमच्यावरती. निवृत्तीनाथ म्हणतात. त्याला भगवंताने उत्तर केलं, पुष्पकारूढ देव आले सर्व पांडुरंग म्हणे सदैव माझी कृपा नाही, सोपान देवाची कृपा नाही.
मारुती सोपान देव. हा.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पुष्पकारूढ देव मारुती आले सर्व पांडुरंग म्हणे सदैव सोपान देव. अजून इथलं महत्व, इंद्रकीळ पर्वत आहे, येथून वाट जावया पाय पाताळे विवरे शेष पाताळे विवरे शेष फणीचे वसे तयाशी श्रुत करावी ऐसे देवी ऐसे सांगितले देवे.
देह
मग येरू निघाला
लघु लागले सप्त पाताळी क्रमे.
इथं काय काय आहे त्याचं वर्णन करत असताना सोपान देवा भगवंताने सांगितलं, सोपान देवा हा जो पर्वत दिसतो ना, हा एक द्रोणाचल, चंद्राचल, हनुमंती आहे ना दिशा. ज्यावेळेस रामायणातला हा प्रसंग आहे, द्रोणाचल चंद्राचल आणत असताना त्यातला एक खडा गळून पडला, तो इंद्रकीळ पर्वत झाला. ती इंद्रकीळ पर्वत या ठिकाणी आहे. तर इथूनच त्याचे पाताळाला जायचे वाट आहे. तिथं शेष महाराज त्यांनाही बोलून आल्याबद्दल जावा, त्यांना घेऊन या असं भगवंताने सांगितलेलं आहे. पाताळी शेष फणीते वसे तयाशी शुद्ध करावे ऐसे गरुडासी सांगितले देवे येरू निघाला लघु लागले सप्त पाताळी क्रमे. त्या सोपान देवाच्या समाधी सोहळ्याला शेष महाराज ज्ञानोबाराच्या सोहळ्याला आले होते. सोपान देवाच्या सोहळ्याला बोलवायला गेले, पण ज्ञानोबाराच्या सोहळ्याला आपण होऊन आलो. कशा आले होते? ज्ञानोबाराचा जो जय जयकार जो उठला होता, टाळाचा, विण्याचा, पखवाजाचा, मृदंगाचा आवाज गेले चौकीला उठला पाताळीचा तिथं ऐकायला गेलं होतं. आता इथलं इथं आम्हाला ऐकू येत नाही. ज्ञानोबा ऐकायला आम्हाला जय जयकार जो आहे ते टाळाचा गजर पाताळात ऐकायला गेलं. मग शेष महाराज वर आले, सहस्रमुखे स्तुती करी नंतर. मग इथं पोहोचून अशा पद्धतीने शेषाला आणलेला आहे, गणगंधर्व आलेला आहे, इंद्रदेव आहे, ब्रह्मदेव आहे, सगळे देव ऋषीमुनी आलेले आहेत. त्यावेळेस नामा म्हणे अमृत करी कुरवाळूया सोपानदेव आपणा शेजारी सन्मुख बैसली. भगवंतानी त्या हाताने त्याच्या अमृताचं वाटप केलेलं आहे, त्या हाताने सोपानदेवाला पुरवलं. नामा म्हणे अमृत करी. त्या अवतारामध्ये भगवंताने मोहिनीचा अवतार घेऊन आपल्या हाताने त्या देवाला अमृत वाटलं. त्या हाताने त्या वेळेला कसं नामदेवाचे प्रमाण आहे बघा, नामातीही करी पुरवावे. त्या अमृताच्या बद्दल ते आलेले शब्द आहेत तीर्थावर. तसं नामा म्हणे अमृत कुरवाळून अभ्यंतर सोपानदेव आपणा शेजारी सन्मुख बैसले. मग जायची तिथं बसला आणि सोपानाशी तुष्टला उत्सव हरिसी केला, जय जयकार विमान महाउत्सव हरिसी केला, अभय कर ठेविला माथयावरी म्हणे तुझे मी नवी संभे संवत्सरे असे प्रतिवर्षी भेटे. सोपानदेव तुमचा सोहळा चालला, प्रतिवर्षी येणार, तुम्ही काळजी करू नका. इथं जे शंकराचं स्थान आहे वटेश्वर म्हणतात, अनादिकालापासून असणार आहे, ते फार प्रज्वळ आहे, निर्मळ आहे. असं असणार वटेश्वराचं स्थान या ठिकाणी हा वट्टा आहे. म्हणे तुते मी नवे तुते स्वयं
सिद्ध साधक.
सिद्ध साधकाचे स्थळ.
सकळ सिद्ध साधकाचे स्थळ हा वटेश्वर निर्मळ याची म्हणती निळकंठ प्रसन्न. पूर्वी ब्रह्मयाचे स्थान येथे तप केले महादेव येऊनी अशा पद्धतीने सासवडचं महत्व सांगितलं.
समोर.
समाधीचा जायचं सोहळा आरंभ झालेला आहे, त्यांचं स्नान झालेलं आहे, भगवंतांनी मोठा मंडप दिलेला आहे. या ठिकाणी भजन कीर्तन अनेक चालू आहे. ते चालू असताना भगवंतांनी ज्याचे सगळं ज्याचे त्यांना समजावून सांगितलं. नामा म्हणे जनार्दन ऐसा उगाविला सोपान प्रत्यक्ष येऊनी
प्रत्यक्ष परब्रह्म सनातन.
सनातन उपदेश करी भक्त. ते हिंदू ब्रह्मदेवाचं स्थान आहे. मग तुम्ही कुठं होता? आम्ही देव म्हणे कथा परी
आम्ही होतो पंढरी
कोट्यान कोटी
अनंत कल्प गेले.
आता हे सगळं जे ते तो भगवंताने म्हणजे सोपान देवाने विचारलं, देवा तुम्ही सांगितलं की शंकराचं स्थान, महादेव इथं आले, तुम्ही तपश्चर्या केली, शंकरांनी केली, अनंत ऋषींनी शब्दे सगळं सांगितलं, हे सगळं वस्तू तुम्ही आम्ही पंढरीला होतो केव्हापासून, केव्हा नव्हते चराचर
तेव्हा होते पंढरपूर.
कोट्यान कोटी युग अनंत कल्प तेव्हापासून मला पुंडलिक रायाने या ठिकाणी शंकराने इथून येते पुंडलिक रायाला उपासना करायला सांगितली. पुंडलिक रायाने मला त्याची जीव सरस्वती प्राप्त करून घेतलं आणि मग जे आहे ते त्या ठिकाणी मी असा हा सगुण साकार जगत जगत आले कीर्तन किती पुन्हा चतुर्सीमा वर्णन केलेलं आहे. आनंदबाई पूर्वी क्षेत्रपाळ मल्लनाथ नावे ब्रह्मादेव वैभवे नांदून अशा पद्धतीचं महत्व सांगितलं. आपण कुठं होतो ते सांगितलं. सगळा इतिहास झाला. मग सोपान देवाच्या समाधी सोहळ्याला तो आरंभ झाला. दशमी एकादशी द्वादशी पूर्ण झाली. एकादशी नंतर झाला द्वादशी त्रयोदशी दिवशी भगवंताचं अंतःकरण उदास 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 उदास. आज सोपान डिस्चार्ज होऊन पुन्हा हे सगळं दिसणार एका बाजूला गेले, खाली बसले. सोपान देवाचं ध्यान करावं, पुन्हा प्रवेश चढावं उतरावं उतरावं. असं काय प्रसंग जवळ आले. त्या अशा वेळेला सोपान देवाचं जे ते स्नान, शेवटचं स्नान झालेले, वस्त्र परिधान करायला दिलेले, त्यांनी वस्त्र घ्यायचे घेतलेले आणि अशा थाटामाटामध्ये निवृत्तीनाथ शोक करू लागले. सोपान देवाने काय केलं, जगतारावया
हरिलीला केली आणि त्याला केली
केली हरिलीला. ते काय जगतारावया हरिलीला केली, कशी रीती झाली सोपान देव.
तशी सोपान देव.
सोपान देवाने जसं ज्ञानोबारायांनी श्रीमद भगवद्गीतेवरती जे काही श्लोक 700 श्लोकावरती जी काही टीका केली ज्ञानदेवी, तसं सोपान देवानी 700 असणारे जे काही श्लोक आहेत त्याच्यावरती एक एक ओळी सोपान देवी नावाचा ग्रंथ केला. तो उचलला, श्रीगुरुच्या चरणी अर्पण केला. श्रीगुरुच्या चरणी अर्पण केल्यावर निवृत्तीनाथाचं अंतःकरण भरून आलेलं आहे. सोपान देवाला आकर्षण झालेलं आहे. लहानपणापासून वस्तू पुरवले, दोघे भाऊ एक त्यांची जवळ आलेले. रुक्मिणी माता पाहती, सत्यभामा तेही पाहताय, राही रुक्मिणी पाहताय, त्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. एवढ्यात मुक्ताबाई समोर, मुक्ताबाई समोर दिसल्याबरोबर सोपान देवाचा धीरच होतो. का लहानपणापासून तळ हाताच्या फोडासारखं तिला वागवलेलं होतं. तिला स्नान घातलेलं होतं, तिने पोटकौतुक केलेले होते, तिला छंद पुरवले होते. आई पासून देणारी माया सोपान देवाने आईसाहेबांनी ते सगळं गुण आठवून मुक्ताबाईला घेतलं. ती मुक्ताबाईला ते धैत्या धैत्या रडू लागला. आता कुठं चालला? आता मला कोण म्हणणार आहे तुला शिरा करून देऊ का? मुक्ता रडू नको गो, असं कोण म्हणणार आहे? माझी काय गोष्ट? आता तिचाही तो अनावर झाला होता, शांत झाला. मग सोपानदेवांनी त्या ठिकाणी पादपूजा केल्यानंतर सोपानदेवांनी एक स्तवन नावाचा ग्रंथ केला. नमन, नमन नावाचा ग्रंथ. अहो रखुमाईच्या करता निरोप द्यावा राही रखुमाई सत्यभामा निरोप द्यावा नमस्कार माझा गरुड हनुमंता निरोप द्यावा नामा म्हणे चरणी निरोप द्यावा. निवृत्तीनाथाची स्तुती केली. आईसाहेबांना आशीर्वाद दिला. त्याचप्रमाणे तुम्ही माता आई नमन केलं. मग समाधी मोठा आनंद त्या ठिकाणी गर्जना झाली. चरण म्हणायचं, समाधी सोहळा साजरा करायचा. पुंडलिक वरदा झाल्याशिवाय कुणी फुलं टाकू नका. सोपान समाधी
सोपान समाधी बैसला. सोपान समाधी बैसला. वर्षाव केला. सकळ देवी पुष्प वर्षाव केला. जय जयकार गोंधला. जय जयकार गोंधला. वैष्णव गरजती नाम.
वैष्णव गरजती नाम घोष.